नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर 2024 आपण आलो आहोत देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात. आज आपण दुपारच्या सत्रातील कांदा लिलाव लाईव्ह बघणार आहोत. काय भाव गेलाय काका?
4250.
4250. कुठला माल आहे?
मांजरवाडी.
मांजरवाडी. 4250 रुपये गेलेला आहे. सुपर कांदा आहे. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांत. बरं. काय भाव गेले दादा?
4350.
हा? 4350. कुठला माल आहे? 4350 रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. तुमचं आहे का? काय भाव गेले दादा?
4360.
आणि कुठला माल आहे?
4360 बौरचा.
बौरचा का? 4360 रुपये गेलेला आहे. सुपर कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे?
घरचंच.
घरगुती आहे का?
4360 गेले.
हे काय भाव गेले?
4335.
4335. कुठला माल आहे हा?
बौरचा.
बौरचाच आहे का? एकच माल आहे का दोघी? 4335 गेलेला आहे हा. काय भाव गेले दादा? 4325. कुठला माल आहे?
सुभाषनगर.
सुभाषनगर. 4325 गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. कोणतं बियाणं आहे? घरगुती आहे.
कशावर व्हिडिओ आहे?
काय भाव गेला हो?
4280.
4280. कुठला माल आहे?
मकरंदवाडी.
4280 गेलेला आहे. बघू शकता. कोणतं बियाणं आहे?
हे आपलं रायाचं.
राईचं. बरं. तुमचं आहे का? काय भाव गेले?
42.
4200. कुठला माल आहे? सटायवाडी. 4200 रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज क्वालिटी आहे. बघू शकता. काय भाव गेला हे?
4180.
4180. कुठला माल आहे? हो. 4180 रुपये गेलेला आहे. बघू शकता. मिक्स साईजचा माल आहे. Average quality.
4280.
काय भाव गेला काका?
4280.
4380. कुठला माल आहे?
माझगाव.
4380 गेलेला आहे. सुपर माल आहे एकदम. कोणतं बियाणं आहे?
घरचं.
घरगुती आहे का? काय भाव गेला काका? 4300. कुठला माल आहे?
4300.
4300. हो द्या 15. कुठला माल आहे? कुंटेवाडी. 4315 गेला आहे. सुपर माल आहे. बघू शकता. बियाणं कोणतं आहे?
चव्हाण. चव्हाण.
चव्हाण. काय भाव गेला काका?
44.
4400. कुठला माल आहे? विटेवाडी. 4400 रुपये गेलेला आहे. बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. कलर वगैरे आहे.
44.
कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती आहे का? काय भाव गेला हे?
4255.
4255. कुठला माल आहे? 4255 गेलेला आहे. बघू शकता.
काय भाव गेले?
4310.
4310. कुठला माल आहे? 4310 गेलेला आहे. बघू शकता, मोठ्या साईजचा माल आहे, एकसारखी साईज आहे. कोणतं बियाणं आहे?
आपल्या पैकी घ्या ना. 4360.
रेड फोर का? काय भाव गेला दादा?
4360.
4360. कुठला माल आहे?
विटेवाडी.
विठेवाडी का? 4360 रुपये गेलेला आहे. बघू शकता. बियाणं कोणतं आहे?
गजानन.
गजानन. काय भाव गेला हे?
4355.
कुठला माल आहे? 4355 गेलेला आहे. लोणेर का? सुपर माल आहे एकदम. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे का?
4355.
काय भाव गेला?
आहे
4200.
25.
4225. कुठला माल आहे? 35. 4235 गेला आहे. ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे. घेतला.
4310.
काय भाव गेले दादा हे?
4310.
कुठला माल आहे?
भाऊ.
भाऊ. 4310 रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. बियाणं कोणतं आहे? बियाणं रेड थ्री. हां हां. काय भाव गेला दादा?
4310.
4310. कुठला माल आहे? भाऊ. 4310 रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला हे? काय भाव गेला?
42 85.
4285. कुठला माल आहे? 4285 गेलेला आहे. बघू शकता. काय भाव गेला हा?
4295.
4295. कुठला माल आहे? विठेवाडी. 4295 गेला आहे. सुपर माल आहे. तुमचं आहे का? काय भाव गेलाय? काय भाव गेलाय?
23 5.
2305. कुठला माल आहे?
विटेवाडी.
खाद आहे. 2305 रुपये गेलेली आहे. काय भाव गेला काका? 4300. कुठला माल आहे? 4300 रुपये गेलेला आहे. कुठला माल आहे?
विटेवाडी.
विठेवाडी. काय भाव गेली दादा?
2005.
2005. खाद आहे. 2005 रुपये गेलेली आहे. काय भाव गेली हो?
2405.
2405. खाद आहे. 2405 रुपये गेली आहे खाद. कोणाचा? काय भाव गेला दादा? 4200. कुठला माल आहे? 4200 रुपये गेलेला आहे. बघू शकता. काय भाव गेलो?
4055.
4055.
4255.
4255 ना? कुठला माल आहे?
शेरी.
शेरी. 4255 गेलेला आहे. सुपर कांदा आहे. कोणतं बियाणं आहे? घरगुती आहे का?